शेतीशी निगडीत समस्या मांडणारे अनेक चित्रपट आले, पण या समस्यांच्या मुळाशी जात त्यावर सडेतोड भाष्य करणारा मुळशी पॅटर्न हा मराठी चित्रपट येत्या तेवीस नोव्हेंबरला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. नेता प्रवीण तरडे यांचे लेखन दिग्दर्शन असलेल्या मुळशी पॅटर्न हा चित्रपट शेतकऱ्यांच्या मूलभूत समस्यांवर भाष्य करतो, तसेच महानगर आणि लगतच्या गावातील गुन्हेगारींचे भीषण वास्तव मांडतो, अशी माहिती प्रवीण तरडे यांनी दिली.
म्हणजे हा चित्रपट जर त्या धनदांडग्याने पाहिला ना, तो दुसऱ्या दिवशी सुखाने बाहेर नाही फिरू शकणार. त्याच्या चेहऱ्यावर एक लाज असणार, लाज, गिल्ट असणार की ज्याला मी कुणाची तरी जमीन खाल्ली, अरे मी हा सातबारा चुकीने घेतलाय, अरे बापरे ह्याची पुढची पिढी माझ्या पुढच्या पिढीला तर त्रास नाही ना देणार. हे चित्रपट पाहिल्यावर म्हणणारा लोक, कारण कसं आहे माहितीये का, आज फसवलो, अंगठा घेतला, आज तुम्ही त्याचा अंगठा घेतला, पंधरा वर्षांनी त्याची शिकल ना जनरेशन, तेव्हा ती जाब विचारायला घरी आली तर ते गुन्हेगार गाणं म्हणतायत. लक्षात घ्या, गुन्हेगार म्हणतोय जीएसटीचा आला फेरा, काळा पैसा बी होईना गोरा, आणि बिल्डरच्या गाडीमध्ये कचकन घुसलाय रेरा. कोण म्हणतंय? गुन्हेगार म्हणतोय, कॉमन मॅन नाही म्हणत आहे.
यावेळी चित्रपटातील क्षितिज दाते, रमेश परदेशी, देवेंद्र गायकवाड, मालविका गायकवाड उपस्थित होते. मालविका गायकवाडांचा हा पहिला चित्रपट आहे. चित्रपटात राष्ट्रीय पारितोषिक विजेता ओम भूतकर मुख्य भूमिकेत आहेत. ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, महेश मांजरेकर, उपेंद्र लिमये, सविता मालपेकर आदी नामवंत कलाकारांची फौज या चित्रपटात असून नाशिककरांनी हा चित्रपट एकदा तरी पाहावा असे आवाहन अभिनेता प्रवीण तरडे यांनी केले.
मी प्रवीण विठ्ठल तरडे, मुळशी पॅटर्न तेवीस नोव्हेंबरला येतोय. या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक. मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही बघा असं मी म्हणणार नाही, तुम्ही बघितलाच पाहिजे असं म्हणेल, कारण हा चित्रपट मी मनोरंजनासाठी बनवलेला नाहीये, काहीतरी एक वास्तव तुमच्या पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय. जसं यापूर्वीच्या माझ्या चित्रपटांवर तुम्ही भरभरून प्रेम केलं, रेगे असेल, कुटुंब असेल, देऊळ बंद असेल, तितकंच प्रेम या चित्रपटावर करा, कारण हा चित्रपट एक वेगळं काहीतरी सांगायला येतोय. नक्की बघा मुळशी पॅटर्न तेवीस नोव्हेंबर नंतर संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक थिएटरमध्ये. धन्यवाद.
येत्या तेवीस नोव्हेंबरला हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.